खरंच पण मा सुनायले काहीच माणुसकी नाही आहे बापा, काहीच माणुसकी नाही आहे. कसं राहा लागते, काय राहा लागते, पाहुणे संग कसं वागा लागते, काही माणुसकी नाही आहे मा सुनायले. वहिनी खरं म्हणते, सुना मी ना डोक्यावर चढून ठेवल्या बापा, पुरा डोक्यावर चढून ठेवल्या मी सुना. मला डोक्यावर चढून येते तर डोक्यावर उतरून उभी येते. लय झाली यायची, अति झाली आता. कधी पाहिलं तर आपल्या मनमर्जीनंच करत राहतात, कधी पाहिलं तर आपल्या मनमर्जीनंच करत राहतात. काही धाक नाही आहे बापा, काही धाक नाही आहे मा सुनायले, सासू गिसूचा काही धाक नाही आहे. मी त्या वहिनीच्या मागं लागत राहतात बापा, कधी जाते कधी जाते कधी जाते कधी जाते, अशीच रट राहून ठेवलेली आहे त्यानं. यायलाच का लागते घराच्या बाहेर. काऊन हो वच्छला, तुला शोभते का असं? हां शोभते का? सुनाईले एवढी बोलली विनाकारण रप रप बोलली पाहिजे त्याईले तू. हां एवढी काऊन बोलली हो त्याईले? आई तू राहू दे, तू काही त्याच्या ऐकून बोलू नको बापा, काही बोलू नको त्याच्या ऐकून, तुला माहीत नाही त्या कशा आहेत. चांगल्या आहे तो बहिणा, त्या चांगल्या आहे, लय चांगल्या आहे. माहीत नाही बा तुला कशा चांगल्या वाटतात तर. हां तुला तुला पाहिलं नाही का वहिनी संग कशा वागत होत्या त्या, कधी जाते कधी जातेस तर करत होती ते मोहिनी. आई माहीत नाही तुले, माहीत नाही. हां माया मागं निरा तिघी जणी माया चुगलाच करत राहतात म्हटलं, तुला माहीत नाही कशा आहेत तर त्या. तुला पाहिलं का ते लाईनीवाली कालची आलेली, हां ते आनंदी कशी टपर टपर करत होती, हां कशी टपर टपर करत होती ते. मला वाटलं बापा गरीबाची पोरगी करून आणू राहिली, चांगली अशी, हां मुरून चोरून राहील म्हटलं, पण कायची हां पाय पाहिलं ते तिचं तुला, हां पाहिलं कशी रकिलीनं बोलते तर. मला वाटलं बापा हां या दोघी अशा निघाल्या ते तरी चांगली निघील, पण कायचं माय बाई, हां कायचं काय, ते तर यायच्यापेक्षा दोन कदम शिल्लक निघाली, कशी टपर टपर बोलते बाई. त्या काही खोट्या नव्हत्या बोलत ना बाई ना, हां काही खोट्या बोलू राहिल्या होत्या त्या, हां खरंच तर बोलू राहिल्या होत्या. हा बाई त्याच्या ऐकून जर तुला बोलायचं असेल तर मासंग बोलू नको बा, हां मासंग काही बोलू नको. असं बोलल्यानं चालते का बच्चेला? हां मोठे तू घरातली, हां सासू आहेस त्याची, त्याच्या मायच्या जाग्यावर आहेस तू, हां तुला समजदारी घ्यायला पाहिजे. त्याच्याच्यानं गलती झाली तरी त्याला समजून सांगायला पाहिजे, असं भांडण करून नाही सांगायला पाहिजे तुला. आजी काय झालं, आईले काचा राग आला तर? बाई रोहिणी बरं झालं आली तू, तूच सांग माय बी आईले समजून, तूच सांग आता. हां माय तर काही ऐकून नाही राहिली बाई नाही बच्चेला, काही नाही ऐकू राहिली मायवाला. आई काय झालं, आजीला काहून बोलू राहिली तू एवढी? वय ना तुझ्या वहिनीसोबत भांडण केलं बाई ना आता मायना, आता आता सध्या भांडण केलं, किती रप रप बोलली म्हटलं त्या पोरींले. काय वहिनीले मग नाही तर काय. आई मामी पडली म्हणते शिड्यावर, जसा मला कॉलेजमध्ये फोन आला ना मी तशीच आली बाई ना. हां मामीचं डोकं गिकं तर नाही फुटलं, काही हड्डी गिड्डी तर नाही मुडकली, फ्रॅक्चर गिक्चर झालं का काय मामीले? काय झालं तर मामीले? नाही ना हो माय, काही नाही झालं, काही एवढं लागलं नाही, फक्त मुक्का मार लागेला तिले. जगदीशनं तपासलं तिले, काही नाही म्हणे, मुक्का मार लागेला आहे म्हणे. हां गोळ्या गिळ्या दिल्या आणि लगे मलम गलम दिला तिले लावायला, ठीक होऊन जाईल म्हणे एक दोन दिवसामध्ये. हां काही जास्त नाही लागलं ना? हां जास्त नाही लागलं ना आजी मामीले? नाही एवढं काही लागलं नाही. आई काही बोलतं का नीरा, वहिनी एवढी बोंबलू राहिली, अशीच बोंबलू राहिली का? लागलं असेल म्हणूनच बोंबलू राहिली ना? आई माय बाई हो ना लागलं तिले, पण एवढं नाही लागलं, फ्रॅक्चर गिक्चर नाही झालं म्हटलं. आणि तू फालतू भांडण केलं पण तासू नाही सोबत फालतू बोलली राहिली तू. बरोबर बोलली मी, बरोबर बोलली. आई वहिनीला बोलली तू? कायला बोलली वहिनीले? त्या गुन्हाच असे करतील तर बोलाच लागेल ना, बोलाच लागेल. मी नाही बोलेन तर कोण बोलेन? तुम्ही लोकांच्या डोक्यावर चढून ठेवला राहिले. आई फालतूच्या फालतू नको बोलत जाऊ ना, राहू देत जाय. फालतूच्या फालतू कायला बोलतो वहिनीला? करतात ना त्या कामधंदे करतात, सरस करतात, कायला बोलतो राहिले? राहू दे हो माय, राहू दे.
काही बोलू नको त्याच्या ऐकून, तुला माहीत नाही त्या कशा आहेत तर. चांगल्या आहेत आई वहिनी, हां चांगल्या आहे. काय झालं ताईले? जाऊ द्या बापा, तुम्ही लोक मलाच बोलता मलाच बोलता. तुम्ही एक काम करा, मी चालली जातो या घरातून, मग ताईले म्हणा रामन रामना, मग कोणी बोलणार नाही, चालणार नाही ताईले, ठीक आहे ना? काय आई तुला म्हटलं तू अशीच बोलतो बा, मग आता तसंच बोलायला लागेल ना. तर बापा तुला समजून सांगणं व्यर्थ आहे बापा, व्यर्थ आहे. कर बापा त्या मनानं जसं करायचं आहे तसं. म्हणजे काय बापा, तुझे घर आहे, तुझे दार आहे, मी चालले उद्या परवा. हां तू पाहत बस तुझे काय करायचं आहे तर. वच्छला पस्तावशील, हां एक दिवस पस्तावशील बरं वच्छला तू. हो आई वहिनी एवढं करतात गिरतात तरी बोलत राहतं फालतूच्या फालतू. एक दिवस त्या कावानं घर सोडून चालल्या जातील त्या, असा कावनशीन ताईले तर. जा ना म्हणा, कधी जाता, उद्या जायच्या तर आज जा म्हणा. हट्ट बापा तुझ्या नांदीने लागायला पुरत. आई मामीची तब्येत चांगली आहे का आता? मला काय विचारता, जाऊन पाय ना कशी आहे तब्येत, इथंच विचारता का? बरं मी मामीला पाहून येतो. ह्या मा सुनाईनं ना माहीत नाही मा घरातल्या लोकांवर कोणता मंत्र फुकला तर काय फुकला काय माहिती, कोणता जादूटोना केला तर निरा तिच्याच शिकून बोलतात. हां त्याच्या शिकून बोलतात निरा. हां मलाच खराब म्हणतात, कोणता जादू केला काय माहिती या माय सुनाईनं. हां हो ना हो, काही ना काही आहे याच्याजवळ. हां जादू मंत्र काहीतरी आहे. हॅलो आई कशी आहे म्हटलं? काय माय बाई काय सांगू तुला आता कशी आहो तुम्ही. काऊन काय झालं, काहीतरी झालं वाटते घरी आहे ना? काय माय बाई या घरी काही ना काही होतच आहे ते. काऊन काय झालं? अ बहिणा काही नाही, आता तुला माहिती आहे ना मामी आलेली आहे म्हणून. हो मामी आलेली आहे ना, मामी चालली होती उद्या घरी तिच्या. हो का, मामी उद्या चालली का? पुरी गोष्ट तर ऐक खरी नाही? हां सांग सांग. उद्या चालली होती मामी घरी, हां तर मामी पडली सिळ्याहून. हो काय मामी सिळ्याहून पडली का? लय लागलं का मामीला? हो माय लय लागलं वा. माय माय कशी काय पडली का माहीत नाही बाय ना, घसरून पडली. हो का, मग गोष्ट तर ऐक खरी नाही पुरी? हां सांगाय. ते पडली सिळ्याहून, उद्या जाणार होती मामी घरी, तर मग आता मामी कशी काय जाणार, एवढं लागल्यावर कशी काय जाणार मामी घरी? हां तर मोहिनी काय म्हणते माहीत आहे का, मग ते आता मामी नाही जाणार म्हणते वाटते, मामी इथंच राहणार आहे वाटते, किती दिवस राहते आणि किती दिवस नाही बापा अशी म्हणते. मग ते मी नाही ऐकलं, मग माझ्या रावलाच नाही गेलं बा. मग मी ना चांगली सटक काढली, तिघीच्या तिघीची सटक काढली मग मी ना. माय बाई I काय भांडणं करतो त्याच्यासोबत, करतात ना त्या कामधंदे करू दे त्याले, हां काय नांदी लागते त्याच्या. पण त्याला कोणाचं दुःख सुख नाही समजत का? हां घरी पाहुणा आला असं म्हणणार का? हां ते पडली तर काय अशी म्हणणार का ते मोहिनी? हां ते मामी बी इकडल्या तिकडल्या गोष्टी करत राहते ना, म्हणून त्याला वाटते गेली पाहिजे म्हणून. काही इकडल्या तिकडल्या गोष्टी नाही करत, ते खरी बोलते मामी तर म्हणून त्याला रुतते ते. तिला मनमर्जी करायला नाही भेटत ना मग घरात नाही. चांगली सटक काढली म्हटलं, मस्त भांडण केलं म्हणून त्याच्यासोबत. काय बाई काय भांडणं करतो सुनाईसोबत? हां आखरी त्या सुनाच करतील तू याला. हां आम्ही काही करायला येऊ नाही, आम्ही का आमच्या नवऱ्याच्या घरून का तुझे करायला येऊ का? हां त्याच करतील ना तुझ्या दुखलं सुकलं काही बी तर. आता आम्ही नवऱ्याच्या घरून येऊ का त्या घरी? हां तुझ्या करायला त्याच करणार, तुझे किती बी झालं तरी सुना आहेत तुया त्या, काय बोलत राहते त्याला, जाऊ दे ना. हां हां बाई ते आपल्याला ते गलत नाही पटत बरं बाप्पा, हां गलत नाही पटत आपल्याला. बरं ते सो मामीला लागलं का? हो माय लय लागलं मामीला, रडत असा निरा ठणक असं ना. अरे हड्डी गिड्डी फ्रॅक्चर गिक्चर झाली का काय? हां हातपाय मोडला का? नाही नाही, जगदीशनं चेक केलं, जगदीश म्हणे की मुक्का मार लागलेला आहे म्हणे. हो का व, पण लय दुखत आहे मामीचं. हं, बरं आहे मग मामीला पाहिलं येऊन जातो मग मी. येऊन जाय ना तू आणि बुवा येऊन जा. हां उभ्या उभ्या या आणि मामीला पाहून चालले जा. नाही बुवा नाही आहे घरी, बुवा गेलेल्या आहे वावरात नाही. मग वा.
काही नाही, मी आणि कृष्णा येतो. बरं आले तर मग एक दोन दिवस राहून घेसा, कारण की आता प्रताप बी येणार आहे, प्रतापची बायको बी येणार आहे ना मामीला भेटायला. हो का, तेही लोकं येणार आहे का? चल मग त्याची भेटून जाईल, राहून जाईल मग एक दोन दिवस. येऊन जाय मग, बुवाला सांगून देशील, येऊन जाशील. आता बुवा आता घरी नाही आहे आणि बुवाचा फोनही काही लागून नाही राहिला, स्विच ऑफ येऊ राहिला. आत्याला सांगून देईन, आता सांगून देईन त्याला. बरं ठीक आहे, येऊन जाय मग. कसं बुवा आले असते चांगलं वाटलं असतं. हां, दोघं जण आले असते सोबत, राहिले असते एक दोन दिवस आणि चालले आले असते. नाही हो माय, त्याचा साईड बिझनेस बी आहे, लय दिवसानं ते आज वावरात नाही गेले, जाऊ दे माय बाई, वावराच्या इकडे बी पाहा लागते ना. हो हो बाई, बरं तू येऊन जाय आणि कृष्णा कृष्णाला घेऊन तू येऊन जाय. बरं ठेवतो मग आई फोन, येतो मी, माझ्या सासूला सांगतो आणि येतो. तर सासूला घेऊन ये ना मग, त्याचंही राहणं होते दोन एक दिवस. नाही बाई, राहुलची घरी राहून तर कोण ना कोणी पाहिजे ना घरी. हां, तर राहतात ना त्या. बरं ठीक आहे, येऊन जाय मग तू आणि कृष्णा. कोणाचा फोन आहे हो बाई सोनू? आई फोन ठेवतो मग मी. हां ठेव ठेव. आता कोणाचा नाही, माईचा फोन होता बघ. काय म्हणते तर मग होती आई. आई म्हणत होती की माई मामी आलेली आहे का नाही, ते माई मामी घसरून सिडावून पडली म्हणते खाली. आता माय बाई वा सिडावून पडली का वा? हां, किती वरून पडली आणि काय पडली हो माय बाई? हड्डी गिड्डी फ्रॅक्चर गिक्चर झाली का माय? हां, पलस्तर गिसर गिलस्तर लागला का काय तर? हो आई म्हणते लागलेलं आहे म्हणते, पण हड्डी गिड्डी फ्रॅक्चर नाही झाली म्हणते, मुक्का मात लागलेला आहे म्हणते. आता माय बाई पडली ना, पण सिड्याहून कशी पडली आणि काय पडली माय बाई? मी काय म्हणतो माय, हां सोनू तू चालली जाय, हां तू चालली जाय माय, तुझ्या मामीला पाहून ये जाय. हां तेच म्हटलं, आई म्हणे की राहुलजीसोबत आहे म्हणे, पण आता राहुलजी तर काही घरी नाही आहे, वावरात गेलेले आहे. हां मी म्हटलं आता वावराचं बी काम आहे, लय दिवस झाले वावरात गेले नाही ते, तर वावराचं काम आहे, तर मी म्हटलं आता ताईला राहू देतो घरी, मी आणि कृष्णा चालत जातो आम्ही, एक दिवस राहतो, रातभर राहतो तिथं, मुक्काम करतो एक दिवस, उद्या आपल्या घरी वापस. हां ठीक आहे ना, ठीक आहे ना, हां चालले जा तुम्ही दोघं मायला का चालले जा मग. सांगून देसान का तुम्ही राहुलजीले? हां त्याचं टेन्शन नको घेऊ, तो काही नाही म्हणत, तू चालली जा. बरं ठीक आहे आता मी येऊन जातो मग उद्या. हां उद्या येऊन जाईन संध्याकाळपर्यंत. ठीक आहे ना, हां जा. मी काय म्हणतो, खाली हात नको जाशील, हां काही शेप मेप काही घेऊन जाशील मामीला खाले, हां खाली हात नको जाशील, त्याची तब्येत खराब आहे ना, पाहिले चालली ना तू, हां तर काही शेप मेप काही घेऊन जाशील म्हटलं माय, हां नाही तर तशीच जाशील खाली हात. नाही नाही आता बाजारातून काही घेऊन जाईन ना मामीसाठी काही, हां शेप मेप चिकू मिकू काही अंगूर गिंगूर, हां नाही तर टरबूज घेऊन जाईल. हां तेच म्हटलं मग मी ना, हां नाही तर खाली हात चालली जाशील, तब्येत पाहायला चालली तर खाली हात नको जाशील, काही फळ गिळ काही घेऊन जाशील. हो हो ठीक आहे आता, आणि जाय मग जाय. गावात आता राहुलजी काही बोलतील तर नाही ना मला? नाही हो माय, तो काय बोलते, हां तो काही नाही म्हणत, तू जा. बरं ठीक आहे. मी काय म्हणतो, आता कृष्णाला सुट्ट्या लागलेल्या आहे ना, हां कृष्णाला तिथं ठेवून देशील काही दिवसासाठी. हां म्हणजे कसं उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये गावाला गेलं तर चांगलं वाटते लेकराले. हां मग त्याला काही घुम्या फिरायला नाही भेटत बाई ना, शाळा चालू झाली की. आता सुट्ट्या लागल्या तर त्याला तिथं ठेवून देशील. इथं तरी माया लंगलंग गावात नाही घुमत राहते गावातल्या पोराई संग, तिथं आजीच्या धाकानं घरात नाही तरी राहीन तो. हां ठीक आहे ना आता, कृष्णाला तिथंच ठेवून दे. हां तेच म्हटलं मग मी ना. चला मग निघतो मी. हो हो अंकाची काही चिंता नको करू, सांभाळून घेतो मी. बरं आता.
आई, आपण मामाच्या गावाला चाललो का?
हो रे बा कृष्णा, मामाच्या गावाला चाललो. आता माय बाई घे रे बाप्पा. हां मी तर मामीसाठी फल फ्रूट घ्यायची बोलूनच गेली. आता म्हणे खाली हात नको जाशील म्हणे, काही फल फ्रूट घेऊन जाशील म्हणे. तर चाल माय बाई, इथं तर कोणी फल फ्रूटवाला नाही दिसू राहिला, पाहतो समोर जाऊ, तिथं असेल का तर.
हां, इथं दिसू राहील माय फल फ्रूटचे दुकान, घेऊन घेतो काही फल फ्रूट थोडंसं.
आई, मला उसाचा रस प्यायचा आहे.
अरे कृष्णा, इथं कुठं आहे उसाचा रस?
काय नाही, तिकडे उसाचा रस भेटत आहे ना, चालून देतं. हां, मला उसाचा रस घेऊन देत. पाय किती गरमी होऊ राहिली.
हो बाप्पा, गरमी तर तशी लय उरायली. चल बाप्पा, मी पेतो एखादा ग्लास उसाचा रस, तुला देतो. चाल. हां भाऊ, अं, दोन ग्लास उसाचा रस द्या बरं.
हो हो, पाच मिनटं थांबा, आता काढून देतो उसाचा रस. अरे नारळ तर चांगले आहे, हिरवेगार दिसू राहिले, पाणी अशी मस्त याच्यात. चंद्रिकासाठी घेऊन घेतो दोन तीन नारळ. चंद्रिकाले लय गरज आहे नारळ पाण्याची. तसे डॉक्टर बी सांगतात ना, प्रेग्नंट बाईनं नारळ पाणी पेलं पाहिजे म्हणते. हां, ते चांगलं असते. तर घेऊन जातो चार पाच नारळ चंद्रिकासाठी. हां, पाच सहा दिवस तिला काही गोर नाही मग. मावशी, अं, कसे आहे नारळ? चांगले आहे? पाणी गिनी आहे नारळ यामध्ये?
हो हो बाप्पा, चांगले आहेत, ताजे आहेत नारळ, हिरवेगार आहेत, पाणीच आहे पुरं, नारळ आहेत नाही.
चांगले आहे ना, पण पाण्यावाले आहेत ना नारळ?
हो ना बाप्पा, पाण्यावाले आहेत ना.
बरं ठीक आहे, चांगले आहेत ना नारळ? अं, देऊन द्या मग, चार देऊन द्या.
चार देऊ का? हं, ठीक आहे, थांबा देतो.
अं, घेऊन जातो चंद्रिकासाठी नारळ पाणी, तिच्यासाठी चांगलं आहे पिणं.
भाऊ, किती टाईम लागेल अजून?
हं, बस बस, काढला उसाचा रस, देतोच तुम्हाला, थांबा. चिंटू लवकर आण रे.
हं, घ्या भाऊ, घ्या तुमचे चार नारळ.
हो हो, द्या द्या.
भाऊ, किती वेळ लागते अजून?
बस बस बाई, आणतो आणतोच.
बाबा.
अरे बाप्पा कृष्णा, काही बोलतं का? इथं कुठलं रे बाबा आणि गीता?
नाही नाही, ते पाय ना बाबा.
कुठं आहे रे?
ते पाय समोर.
हं, चल जातो लवकर आता चंद्रिकाचं. चल जातो लवकर, चंद्रिका वाट पाहत असेल नाही.
ते पाय दिसले ना.
आता माहिती हे तर राहुलजी आहेत आणि हे कसे काय आले बापा इकडे? हे तर वावरात गेले होते ना? अं, नाही नाही, राहुलजी नसेल, पण बना असू शकते. थांब, जवळ जाऊन पाहतो थोडं.
आई आहे ना, बाबाच आहे ना.
हो रे कृष्णा, वाटू तर राहिले, पण अं, समोरून चेहरा नाही पाहिला मी, मागूनच दिसू राहिले बघ.
आई, समोरून चेहराही पाहिला मी ना, बाबाच आहेत ते.
हो, टोपी गिपी वाटू राहिली, पण हां कपडे गिपडे तसेच आहे घातलेले. हं, बाई, राहुलजी तर नाही आहे हे. पण हे राहुलजी कसे काय असतील? ते तर वावरात गेले ना, पण दिसत बी तर राहुलजीच आहे एकदम. अरे कृष्णा, समोरून चेहरा तुम्ही बरोबर पालता का? बाबाच आहे का ते? पक्का बाबा आहेत का?
आई, शंभर टक्के बाबा आहेत ते. हां, मी ना समोरून चेहरा पाहिला ना.
चाल बरं बाप्पा, चाल बरं, पिछा करू त्याचा, पाहू कुठं चालले तर. चाल बरं.
होय, चल चल.
आता माय बाई, मली आता वाटत आहे राहुलजीच आहे म्हणून, पण चालले कुकडे हे? हे तर वावरात गेलते ना आज, आणि हे इकडं कुकडे चालले? पाहतोच आता, पिछाच करतो याचा, कुठं चालले पाहतोच, कुठं चालले कुठं नाही पाहतोच आता, जातोच यायच्या मागं मागं.
आणि घ्या बाई, आला तुमचा उसाचा रस. बापा, बाई पोरगं कुठं गेलं? उसाचा रस बनवा म्हणे दोन ग्लास, कुठे गेले हे? इकडं कुठे चालले लोक? ओ बाई, ओ बाई, सांगा बा लोकायचं. हां, उसाचा रस बनवा म्हणते आणि आपण उसाचा रस बनवा आणि गायब झाले. थोडा वेळ थांबायला तयार नाही आहेत लोक. लवकर जातो. हं, चंद्रिका तर खुशच होऊन जाईल नारळ पाणी पाहून. हां, वाट पाहत असेल ते नाही. जातो लवकर घरी.
आता नाही बाई, हे तर वावरात गेलते ना, आणि हे इकडे कुकडे आले तर लगे, आणि कुठं चालले हे? काही समजूच नाही राहिलं मला, कुठं चालले आणि कुठं नाही तर. आज काही बी हो, यायचा पिछाच करतो आज. हां, कुठं साईड आहे यायची, काय आहे, आज पाहतोच मी. किती वेळा म्हटलं, हां कोणतं बिझनेस करता, काय करता दाखवा, कुठं काम करता दाखवा, दाखवायलाच तयार नाही आहे. हां, आता कुठं चाललं आणि कुठं नाही, पिछाच करतो या माणसाचा. हां, या माणसाच्या जिंदगीत किती राज आहे आज पाहूनच घेतो मी. पण चाललं तरी कुठं हे माणूस, कुठं चाललं काही समजून नाही राहिलं ना मला, कुठं चाललं आणि कुठं नाही तर. राहुलजी मला घरी म्हणत होते की वावरात चाललो म्हणे. हां, वावरात नाही गेले, काही नाही गेले, आणि इकडं कुकडे भटकू राहिले, काय माहीत कुठं चालले आणि कुठं नाही तर. आज काही हो, कुठेही जावे, यायच्या मागं मागच जातो मी.
चल बा लवकर जातो, चंद्रिका वाट पाहत असं.
आता माहिती गेले वाटते. अं, चाल चाल लवकर कृष्णा, चाल लवकर मा मागं मागं.
आई कुठं चाललो आपण?
काही विचारू नको कृष्णा, कुठं चाललो, चाल फक्त तू.
बरं बाय.
आता माय बे हे कुकडे आले माय बे आता? हं? कुठं आला हे माणूस आणि इकडे काय करत आहे ते? कोणाच्या घरी आले, काय आले? आता माय बे या माणसाचं तर काही समजत नाही मला इकडे काय करत आहे तर.
आई आवाज दे ना तू. हां, बाबाला आवाज दे. थांब मी देतो. बाबा, ओ बाबा.
अरे बापरे कृष्णा, आवाज नको देऊ ना, वचे वचे बोल ना, आवाज चालली राहिला का बाबाले?
काऊन नाही बाबाच्या मागं मागं चाललो ना आपण, आवाज देतो बाबाला. बाबा,
आता माय बे या पोराचं काय करू? माय बाई हो, या माणसाला आवाज गेला का काय रे बापा?
बाबा.
थांब ना रे बापा कृष्णा, वचे वचे बोल ना.
काऊन नाही बाबाच्याच मागं मागं चाललो ना म्हणून बाबाला आवाज दिला.
अरे हा तर कृष्णाचा आवाज आहे.
चाल चाल ये इकडे इकडे इकडे
कृष्णाचा आवाज येऊ राहिला.
कृष्णा, चाल चाल इकडे चाल इकडे चाल.
काऊन नाही काऊन?
अरे बापा कृष्णा, आता काही विचारू नको कोणाला, चाल तिकडे इकडे लपून जाऊ.
इकडे आपण काऊन लपलो?
सांगेन कृष्णा, तुला सर्व सांगेन मी, थांब थोडा.
कृष्णाचा आवाज आला होता मला. हा कुठं आहे कृष्णा? तर नाही इथं. कृष्णाचा आवाज कसा काय आला? हा इथं कसा काय येईन कृष्णा? पण काही सांगता नाही येत, येऊ बी शकते. पण मला बरोबर आवाज आला होता, कृष्णाचाच आवाज होता हा. पण कृष्णा काय आला इकडे? हो एक त्या झाडाच्या मागं कोण लपेला? हो ना हो, हे सोनू आणि कृष्णा आहे. हा तिथं लपेला, ओळखलं मी, ओळखलं, सोनू आणि कृष्णाच आहे. सोनू माया पिछा करू आली, पिछा करू आली मायावाला. बाप रे बाप, आज तर बाल बाल वाचलो रे बा मी, बाल बाल वाचलो. राहुल असं दाखवू की तुम्ही पहिले पाहिलंच नाही. यायला आता चकमा दे, तू चकमा दे. पाय ना आता कसा चकमा देतोय दोघा मायलेकाले. आता सध्या चंद्रिकाची चाल नाही पुरत, यायला चकमा द्यायला लागेल पहिले. पण यायला दिसलो कुठं मी? हां आणि कसं काय माझ्या पिछा करत करत इथपर्यंत आलं लगे? हां माया मागं मागं लगे सोनू इथपर्यंत पोचली. मला तर सोनू काही दिसली बी नाही आणि लगे कृष्णा बी आहे सोनूसोबत. बापरे बाप, आज बाल बाल वाचलो रे बा, बाल बाल वाचलो. आज तर देवानंच वाचवलं मला, देवानंच वाचवलं. आता काय करू काय करू? तर बिलकुल चंद्रिकाची इथं जाऊ नाही शकत सध्या मी. जर मी चंद्रिकाची इथं गेलो किंवा चंद्रिका बाहेर गेलो दिसली ना सोनूले, तर बस गेलो मी कामातून. इथून सटकायला पुरते सध्या. हां यायला चकमा द्यायला लागेल आता मला.
कृष्णा तुला म्हटलं होतं ना काही बोलशील नको म्हणून, बाबाला आवाज नको देशील म्हणून, तुला काय आवाज दिला बाबाले?
हो नाही, आपण बाबाच्या मागं मागं तर चाललो. मला वाटलं तुला बाबा संग बोलायचं आहे म्हणून मी ना बाबाला आवाज दिला.
अरे नाही रे कृष्णा, तुला नाही समजत, तुला नंतर सांगितलं असतं मी ना, बाबाचा आपण पिछा करत आहोत.
आणि तिच्या म्हणजे सी I D.
हो हो बापा, सी I D, हो सी I D पणा करत आहोत. म्हणून आता बाबाला आवाज नाही द्यायचा. हां आवाज नाही द्यायचा बाबाले.
आई आपण C I D C I D खेळत आहो का?
अरे हो रे बापा, आपण C I D C I D खेळत आहोत. हां म्हणून बाबाला आवाज नको देऊ. हां
बरं ठीक आहे.
आता कुकडे जाऊ? इकडे जातो आता, या गल्लीमध्ये कलून जातो.
बाबा तर ते दूर चालले, पाय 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 बाबा तिकडे चालले.
आता माय बाई, माणूस कुठं कुठं घुमत आहे बापा, कुठं चालले आता? जा लागेल याच्या मागत जा लागेल. चल कृष्णा, आपल्या C I D C I D खेळायचा आहे, चल चल माझ्यासोबत.
होय चाल चाल.
इकडे आता या गल्लीत घुसून जातो.
तर रे बापा कृष्णा, तू बाबा कुठं आहे?
बाबा या कल गल्लीत निकलले. चाल चाल इकडे चाल, या गल्लीत निकलले बाबा.
पक्का इकडे कल्ले आहे ना?
हो ना आई, हो ना, चाल तू चाल.
चल बापा चल. आता माय बाई माणूस कुकडं चाललं बापा काय माहीत बापा, या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून या गल्लीत कुठं घुमत आहे काय माहीत बापा. काय आहे या माणसाचं घोरण काय नाही तर. आज तर काही बी पाहूनच राहीन मी, हा माणूस कुठं जाते तर पाहूनच राहीन मी आज.
येऊ राहिले का हे दोघं मायले का येऊ राहिले का मागं मागं? हो हो येऊ राहिले येऊ राहिले. हां दूर आहेत हे. आता काय करू मी? हे तर माझ्या पिछाच नाही सोडू राहिले दोघं मायले का. करू तर काय करू मी आता? मला तर काही समजून नाही राहिलं. अरे आयडिया, हे झोपडी आहे ना, ह्या झोपडीच्या मागं लपून जातो. हां हां हेच बरोबर राहील. पटकन जातो या झोपडीच्या मागं आणि लपतो. मग मी येईल दिशेन नाही तर हे वापस चालले जातील. चल बाई, हे याच्या पहिले पटकन या झोपडीच्या मागं लपतो.
अरे कृष्णा, बाबा इकडेच आले होते ना ते? हां इकडेच आले होते ना ते बाबा? तर आता कुठं दिसून नाही राहिले बा. हां इकडेच आले होते ना ते?
बाई बाबा तिकडेच आले होते, हा दिसू पण नाही राहिले आता.
मी बी तोच तर विचार करू राहिली बा, कुठं गेले आणि कुठं नाही. आता ते चक दिसूच नाही राहिले माणूस.
मला वाटते बाबा चालले गेले वाटते.
पण कुठं गेले? आपण पिचास तर करू राहिलो होतो आणि अचानक मध्ये कुठं गायब झाले काय माहिती.
हा काय सी I डीचा गेम हारलो आपण आहे ना.
कुठं गेलं हे माणूस कुठं नाही काही समजून नाही राहिलं मला. इकडेच तर आलं होते माणूस, या माणसाच्या मागं मागं इकडे आली मी आणि अचानकच गायब झालेलं दिसू राहिलं. कुठं गेलं आणि कुठं नाही.
हे माया पिछा नाही सोडू राहिली. हां बरंच झालं बापा, इथे एक झोपडी दिसली, इथं लपून गेलो.
कुठं गेले बाबा आणि कुठं नाही? चालतं का समोर?
नाही आई मी नाही येत आता, माझे पाय दुखत आहे.
ना बा थोडं समोर पाहू ना. चाल ना चाल ना, हां चाल.
नाही आई मी नाही येत आता.
तिरलिक तिरलिक तिरलक तिरलक.
आई तुझा फोन आला ना, फोन उचल ना.
काय फोन उचलू बापा, हे माणूस कुठं गायब झाला आणि कुठं नाही तर. तिरलिक तिरलिक तिरलक तिरलिक. हॅलो, कोण कोण म्हणजे बाई तू का आता आवाज नाही ओळखू राहिली का माया? मी बोलत आहे रोहिणी. तू येऊ राहिली होती ना, निघाली नाही का घरून अजून? निघाली होती हो, एका कामात अटकून गेली. बापा कोणत्या कामात अटकली? आल्यावर सांगतो ना तुले. आणि झालं का मग ते काम? अव वा असं वाटलं मला होते म्हणून, पण कामच नाही झालं. ये मग तू घरी, हां जाऊ दे, येऊन जाय मग आपण बोलू. बरं यास लागेन आता, आता कामच नाही झालं माहिती काय. अं, बरं आल्यावर सांगशील बाई काय काम होतं तर. अं, लवकर येऊन जाय म्हटलं. हो हो येऊ राहिली येऊ राहिली. किती चकोल या माणसानं मला, किती चकोल. हां या माणसाचा फोनही नाही लागू राहिला. हां फोन लागू तर दे. हां या माणसाची पान कशी सटक काढतो तुम्ही. किती चकोल या माणसानं. हां कुठं जाते आणि कुठं नाही तर वावरात नाही चाललो म्हणते मी. हां आणि इकडे लगे घुमू राहिला. हां मला एक बार फक्त आता या माणसाचा फोन लागला पाहिजे. एक बार आता मामीले पाहून येतो गावाहून, मग पा या माणसाची कशी सटक काढतो तुम्ही. लय झालं या माणसाचं, लय झालं. वावरा शिवराचं काम सोडून हां इकडे घुमू राहिला इकडे तिकडे. हां या माणसाला तर दाखवून ना मी दणका. आता मला फोनावर फोन येऊ राहिले माघरून, तर आता जातो घरी. मग तिकडून आले की या माणसाची चांगली खदरपट्टी काढतो मी.